हॅलो.
हॅलो.
हा.
आजी मॅडम, माझा तुम्ही फोन कायले कट करताय जी? तुम्हाला गिफ्ट पाठवायचं आहे पार्सल.
अहो, मला नाही पाहिजे हो तुमचं गिफ्ट.
नाही नाही, ते मला गिफ्ट तुम्हाला द्यायचं आहे.
तर मित्रांनो, आपल्या कॉल रेकॉर्डिंग या चॅनलवर तुम्ही जर नवीन जर आले असाल तर आपल्या चॅनलला बड्यापैकी
पहा, तुम्ही फोन नको कट करा, नाही तर मला तुमच्या घराच्या समोर येऊन बसतो बरं मी.
हो का?
सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
नाही नाही, ते तुम्ही असा बिसा नका जी माझ्या मी बी ना आलो बिलो ना. खरंच मी तुमच्या घरी जेवल्याशिवाय काही जात नाही. का तुम्ही आताच फॅन फॉलोइंगले हे करताय?
विनायक बोलतोय का?
कोणता विनायक ते मला ना माहीत. ते मी बोलतो तुमच्यासोबत.
तुम्ही कोण बोलताय?
मी माणूस बोलतो. बरं, एक काम करा ना, ऐका ना तुम्ही. हॅलो.
मला माहिती विनायक बोलतोय ते.
आजी तर कोण विनायक? खरं खरंच जे तुम्हाला मला भेटायचं आहे ते नाही का? खरंच तुम्हाला मला भेटायचं आहे.
एक काम करा, मला व्हिडिओ कॉल करा तर.
सॉरी मॅडम, मी काही व्हिडिओ कॉल करून कोणत्या अनहोन मुलीवर नाही बोलत.
हा, सॉरी सर, मी पण कसं आहे माहिती आहे का, मी पण कुठल्या अननोन व्यक्तीशी बोलत नाही.
आजी ते एक मिनिट मॅडम. हॅलो आजी, तर ओळख करायला काही जास्त वेळ तर काही लागत नाही ना?
मला ओळख करण्यात इंटरेस्टच नाही आहे ना, पण मला करायची पण नाही आहे.
नाही ना जी, पण मला ओळख करायची आहे ना.
पण मला नाही करायची ना ओळख.
असं का म्हणता मॅडम? ते तो तुम्ही एवढे मोठे सेलिब्रिटी, आमच्यासारख्या गोरगरीबाले तुम्ही असे म्हणत आहे.
ना, ते माझा वैयक्तिक प्रश्न राहिला.
वैयक्तिक म्हणजे आधी तर आम्ही तुम्हाला लाईक करतो, शेअर करतो, कमेंट करतो ना आम्ही.
हा, मग रिपोर्ट करून टाका, मला काय प्रॉब्लेम आहे.
मी तुमच्या आय डीले रिपोर्ट मारीन बर बरं का?
बिंदास.
मी खरंच काय, मी काय खोटं नाही बोलता. मी तुमच्या आय डीले बी नसे का म्हणते त्याले रिपोर्ट बिपोर्ट मारून टाकीन.
बरं, चालेल, रिपोर्ट पण करा.
मी माझे मित्र आहे त्याला सगळ्यालेच अनफॉलो करायला लावीन.
सगळ्यांना सांगा सर, ते काय मोर्चा काढा माझ्या नावाचा, अनफॉलो करा म्हणून.
पहा बरं, मी खरं खरंच तो तसा व्हिडिओ बनवतो, असा मी धरतो असा असा मोबाईल. हॅलो हॅलो अजी म्हणतो, हे मी येईल येईल असा फोन केलो, मी फॅन होतो, तर हे काय बोलले नाही, मला रिपोर्ट मारून टाका म्हणतो.
हो, नक्की नक्की, मला पण पाठवा हां.
मी काय म्हणलं जी, जेवण बिवण केले का तुम्ही?
हां, केलं.
का खाल्ले मग? काही मटण खाल्ले का चिकन खाल्ले?
तसलं नाही खातो मी.
पण तुमचा आवाज अं, लय गोड आहे जी.
काय?
आजी तर तुम्ही काही सोचता, तुमचा फक्त आवाज लय गोड आहे जी.
डोकं
<laughs> हो बाई, ऐक न होते दोन मिनटं.
ठेवा. हॅलो.
म मजा फोन कट केली तुम्ही बोलता बोलता मजा.
तू का लय शान आहे का मग तुझा फोन चालू ठेवायला?
आजी तर का माझी काय इज्जत काढायला लागली आहे का?
हा, रिकाम्या.
हॅलो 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 हॅलो, कुठे गेले?
Hello hello.
अरे लय रिकामा आहे वाटतं तू.
हॅलो, ऐका ना.
कोण आहे?
अहो तुम्ही असे नको बोलावो, मला खरंच जी मला लय वाईट वाटायला लागलं.
जीव कुठे जा, पाची बिचे घे.
आ?
पाची घे.
का बाटली हो?
हा.
बाटली का अं, भाजी?
तुला जे बाबा.
ए मले चार बायका आहे आता, त्या का बायकाचं आता अवघडच झालं मग.
अरे नाक्या कुत्र्या. अरे तो मी नाही करते का माझी मध्ये हे लागलाय.
का का म्हणले? फॅनला शिवी? अ फॅनले फॅनले शिवी देताय तुम्ही? आता थांब, तुमच्या घरी येऊन ना ते आता तुमच्या मम्मीलाच नाव सांगतो आता मी.
पप्पांना पण सांगा हो.
नाही पप्पाले नाही, पप्पा मरीच मारण दांड्यानं.
होय बरं.
मी तुझ्या मम्मीला सांगतो असं असं या अशा पोरीनं मले शिवी दिले, आता मी चाललो केस कराले.
तुम्ही शिवी दिली?
माच्यान किती खोटं बोलताय तू, नासक्या कुत्र्या म्हणले का आतास?
अहो नाही हो, असं नाही म्हणले की हो मी काय बाई म्हणायला लागला असतो तुम्ही पण.
ए किती जीव आले लहानच्या आमच्या जीवाले शिवाय देत, आता पाप लागते तुम्हाला पाप, तुमची इन्स्टा I D चालत नाही, पण तुम्ही लय गोड बोलताय राव.
अहो ते माझा तो माझा प्रश्न राहिला, गोड बोलेल नाही तर कशी पण बोलेल नाही तर कडू बोलेल. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही का मला त्रास देताय?
नाही म्हणजे आता तुम्हाला का त्रास होत आहे का? फॅन लोकांचा तुम्हाला त्रास होत आहे, बहुत मोठा फॅन आहो तुमचा मी.
खूप जास्त होतोय.
का जास्त होत आहे का?
तर मित्रांनो, आपल्या कॉल रेकॉर्डिंग या चॅनलवर जर तुम्ही जर नवीन जर आले असाल तर आपल्या चॅनलला बड्यापैकी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला जरूर प्रेस
हो, तुम्ही खूप वेळ झाला मला त्रास देता आतापासून. तुम्ही चार नंबरवरून मला कॉल केला.
ऐका ऐका ऐका, हॅलो अजी, हॅलो, सॉरी जी सॉरी.
करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.